ए तो तिथं
ह्याचं आहे ना हे?
ऐकली काय ते?
सासरा माझा हौशी, सासू माझी माय माऊली, मंगेशरावांच्या सान्निध्यात मिळते प्रेमाची सावली.
अरे वा वा. नाव घ्या की. अहो नंदू भाऊचं नाव घ्या.
नंदकिशोर.
नाही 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 नाही. दुसरं दुसरं घ्या व्हायचं. घ्या घ्या लवकर घ्या. चालू आहे, लाईव्ह चालू आहे इथं युट्यूबला.
पांढऱ्या
हो घ्या. होय थांबा थांबा, नाव घेतात ते. हा घ्या घ्या.
हिरव्या हिरव्या रानात पांढरा पांढरा ससा, नंदरावांचं नाव घेते सर्वांनी हसा.
हा. अरे
हे घ्या पटापटा.
हो मॅडम थांबा थांबा की नाव घ्या.
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
तुम्ही टीचर माणसं आहे जरा, टीचर लोक आहे. एक नाव आम्हाला म्हणून दाखवा.
हा.
काय काय?
4 + 5 = 9.
हा. काय काय काय?
Sanjay Rao is very fine.
अरे वा, अरे is equal to 9.
बस, सगळं मी एकटीनेच टाकायचंय का शिल्पीला?
घ्या.
हो नको.
अहो, घ्या तर.
नाही नाही नाही.
घ्या, घ्या.
आवाज येत नाही माईकमध्ये.
बरं चालेल चालेल घ्या.
अहो, किती वेळ तुमच्यासाठी थांबलोय. काय आणलं? कपडे.
घ्या लवकर लवकर
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, सचिनरावांचं नाव घेते स्वर्णीची आई.
अरे वा वा, मस्त. घ्या की.
हा, नाव
अहो, नाव घ्या. अहो, घ्या की नाव.
ए नाही, मला नाही नाव येत.
अहो, घ्या तर घ्या.
हा, घ्या, घ्या लवकर, हा.
हो, पटकन आम्हाला जायचंय करायला.
लवकर.
5 वाजता आले, उरका लवकर.
अरे थांब, मला भाजी भाजी मेथीची.
ते फिरवता पण बाटली टू ग्लास.
थांबा, हा, हा.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालले फास्ट. दिनकर यादवांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
चला. रेखाताई, या लवकर, चला.
हा.
माझ्या मंगळसूत्रावर
आता कोण राहिले? तुम्ही दोघे राहिलेत, या.
काचेच्या ग्लासात गडगडतं दही, माझ्या मंगळसूत्रावर शेखररावांची सही.
अरे
अ ताई चला या. अ.
घ्या की.
हा चला, ऐका ऐका ऐका.
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, दत्तात्रय रावांचे नाव घेते पत्नी या नातेने.
अरे वा, मस्त मस्त.
चला या, तुम्ही पाठ करून या.
बोला.
सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी, दत्ता धुंदळ्यांचं नाव घेते श्रीच्या बोरन्हाणाच्या वेळी.
अरे वा, मस्त मस्त.
कडक आहे, कडक काम, कडक काम.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
चला, कौन राहिले? आप आ जाओ. अच्छा हाँ, कुछ भी नाम बोलो. चलो हाँ, ले लो हाथ में यो.
My name is Pramila Vishwakarma.
नहीं नहीं, आपका नहीं, आपका हस्बैंड का, हस्बैंड का. जो चांदी के ताटी में सोने का मनी.
हाँ ले लो, ले लो. हाँ ओ थांबा.
तमेव माता च पिता तमेव बंधू च सखा तमेव ब्रह्मं देव देव तमेव सर्वं मम देव देवा.
झालं, यांचं नाव. चला आता का कोण राहिले? सगळे झालेत का?
त्यांनी नावच घेतलं नाही, त्यांनी ते काहीतरी देवाचं म्हणलं.
त्यांना काहीतरी बाय पोरींना चला की.
आपके मिस्टर का नाम लिया है क्या इसमें? नहीं ना, तो नाम नहीं है.
अ.
तिच्या डोक्यावर डोक्यावर टाका आणि इकडे काकाकडे बघा.
हा, आणि इकडे श्री, इकडे बघ श्री. हा इकडे, हा इकडे बघ.
टाका.
आता या.
काय गाणं बिणं म्हणा की, काय नाही, शांत मध्येच तुम्ही टाकताय हा?
आता तुलाच लावलं पाहिजे बोलायला गाणं.
हळूच इकडे फिरवायला लागत नाही. चलो हो गया, बाय बाय.
और रुको ना, वो ये लेके जाओ अपना प्रसाद.
पूजेने स्वतःची चॉकलेट किती गोळा केली.
बाय. राधे राधे कर दो, राधे राधे करो, राधे राधे, हाँ राधे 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 राधे
चला करा गोळा.
अरे वा, अरे वा.
राधे राधे करो, बाय बाय.
नाही बाई, तिच्याकडे
हो टाका की द्राक्षाची खताची आहे का नाही? श्री काढलं सगळं तू?
शोर प्लेट दे इकडे सांडशी.
Bornahan करताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून नटवतात. पाटावर बसून त्यांचे औक्षण करतात व बोर, ऊस, हरभरे, मुरमुरे, बिस्किट अशा प्रकारे सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावर त्याचे न्हाण घातले जाते. बोरन्हाण का करायचे ह्याच्या संदर्भात अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार लहान मुलांवर पडू नये म्हणून, वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा चॅनेलला.